नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत मित्रांनो जाहीर केलेल्या दोन महत्त्वपूर्ण आपण जाहिराती किंवा नोकर भरतीबद्दल मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण सर्व काही टॉपिक कव्हर केलेले आहे, ज्यामध्ये जाहिरात कधी प्रसिद्ध झाली, अर्ज कोणत्या पद्धतीने करायचे आहेत, कोणकोणती पदे भरली जाणार आहेत, काय वेतन श्रेणी असणार आहे, निवड प्रक्रिया कोणत्या प्रकारची असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असेल, याबद्दलचे आपण सर्व काही टॉपिक या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूया नंबर एकची जाहिरात, ज्यामध्ये पाहू शकता तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट, जे की High Court of Judiciary at Bombay मार्फतची ही जाहिरात आहे. आणि यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की application are invited online from candidates who fulfill eligibility criteria on the date of publication of this advertisement for preparing a select list of eight candidate and wait list two candidates. मित्रांनो, या ठिकाणी जे आहे जे की सिलेक्ट लिस्टमध्ये आठ कॅन्डिडेट असणारे आहेत आणि वेटिंगसाठी दोन कॅन्डिडेट असणारे आहेत. अशा प्रकारे जे आहे दहा जागांसाठी जी मित्रांनो ही जी आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर पोस्ट कोणती आहे तर पाहून घ्या या ठिकाणी, for the post of junior translator and interpreter. तर या पदाकरता जी ही जी की जाहिरात आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि कोणत्या लँग्वेज करता आहे तर पाहू शकता तुम्ही मराठी लँग्वेज करता जे की ट्रान्सलेटर पदाची ही जाहिरात आहे. तर Marathi language on the established of High Court of Judiciary at Bombay in the pay matrix level, जे जे की तुम्हाला वेतन आता या ठिकाणी मिळणार आहे. तर वेतन एस एटीनचं वेतन असणार आहे, जे की एकोणपन्नास शंभर म्हणजे की एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी वेतन मिळणार आहे. प्लस तुम्हाला अलाउन्सेस देखील मिळणारे असतील, जे काही ॲज पर रूलनुसार तुम्हाला या ठिकाणी अलाउन्सेस देखील दिल्या जाणारे आहेत. तर मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही याच्या एज्युकेशनल क्रायटेरियामध्ये फुलफिल होत असाल तर मित्रांनो तुम्ही यासाठी नक्की अर्ज करा मित्रांनो, कारण का तुमच्याकडे दुसरी संधी आहे जी की चांगल्या वेतन श्रेणीवर तुम्हाला बॉम्बे हायकोर्टामध्ये जॉब मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो ही काही माहिती जी आहे जे की ॲज पर हे गव्हर्नमेंटचीच आहे, म्हणजे त्या ऑफिशियल जाहिराती नंबरशी वगैरे. त्यानंतर हे आपण इग्नोर करू. त्यानंतर पाहूया आपण समोरील माहिती जी की eligibility criteria and other essential conditions काय आहे. तर यामध्ये एज लिमिट फर्स्ट टाइम त्यांनी दिलेलं आहे फर्स्टला, ज्यामध्ये कॅटेगरी वाईज फॉर जनरल ओपनसाठी जे आहे जे क्रायटेरिया, ज्यामध्ये मिनिमम एज लिमिट अठरा वर्ष तर मॅक्झिमम या ठिकाणी अडतीस वर्ष ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर S C S T O B सीसाठी कमीत कमी अठरा तर जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष ठेवलेलं आहे. त्यानंतर आहे जे काही हायकोर्ट किंवा जे गव्हर्नमेंट एम्प्लॉय असतील त्यांच्यासाठी कमीत कमी वय अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त या ठिकाणी not applicable, म्हणजे की त्यांना वयाची अट या ठिकाणी ठेवण्यात आलेली नाही. तुम्ही जर समजा कोणत्याही शासकीय खात्यामध्ये काम करत असाल तर तुम्हाला ट्रान्सलेटर या पदासाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बिंदास अर्ज करू शकता. तुमच्यासाठी वयाची अट वगैरे काही ठेवण्यात आलेली नाही आहे. त्यानंतर पाहूया आपण इसेन्शियल क्वालिफिकेशन्स. इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये काय म्हटलेलं आहे तर या ठिकाणी पाहू शकता, candidate should hold a degree from a recognized university in language English and Marathi. तर इंग्लिश आणि मराठी लँग्वेजमध्ये तुमची डिग्री होणं अतिशय आवश्यक आहे, हे खूप महत्त्वाचं या ठिकाणी ठेवलेलं आहे.
त्यानंतर म्हट- म्हटलेलं आहे की preference will be given to candidate who are holders of a degree in law from recognized institute. परंतु अ, निवडीमध्ये समजा तुमच्याकडे हे या सब्जेक्टच्या जरी डिग्र्या जरी असल्या तरी त्या प्रेफरन्स जे आहे जे की लॉच्या स्टुडंटला दिलं जाणार आहे. ज्याची लॉची डिग्री असेल त्याला या ठिकाणी प्रेफरन्स दिलं जाणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर बी कॉलम काय म्हणतो? Candidate should be proficient in English and Marathi and at least any one of the following language, Hindi किंवा कोकणी. तर तुमच्याकडे या दोन लँग्वेज तर पाहिजेच, त्यासोबतच तुम्हाला यापैकी एक लँग्वेज देखील येणं आवश्यक आहे. ॲटलिस्ट म्हटलं त्यांनी, दोन्हीपैकी एक लँग्वेज येणं अतिशय महत्त्वाचं आहे असं म्हटलं आहे. त्यासोबत त्यांनी तिसरा पॉईंट काय म्हटलं आहे की तुम्हाला कॉम्प्युटर रिलेटेड तुमच्याकडे एखादं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, ज्यामध्ये त्यांनी खाली खूप सारी लिस्ट दिलेली आहे. तर यापैकी कोणत्याही इन्स्टिट्यूटमधून तुमचे अ, जे की व्हेरीफाईड एक तुमच्याकडे कॅ सर्टिफिकेट पाहिजे, कॉम्प्युटर रिलेटेड एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी M S C I T देखील या ठिकाणी इन्व्हॉल्व त्यांनी केलेलं आहे. तर तुमच्याकडे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली पात्र तुम्ही ठरू शकता मित्रांनो. त्यामुळे तुमच्याकडे M S C I T certificate नसेल तर काढून घेऊन ठेवा. येणाऱ्या अपकमिंग भरतीसाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर पाहूया आपण जे की स्कीम ऑफ एक्झामिनेशन्स. तर एक्झाम कोणत्या प्रकारची असणार आहे पाहूया. The eligible shortlisted candidate shall be required to undergo a screening test of hundred mark for three hour duration of the following syllabus. तर जे काही स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे जी तुमची एक्झाम थोडक्यामध्ये या ठिकाणी होणारी आहे, तर त्या एक्झाममध्ये जेवढे काही पात्र होणारे असतील त्यांचंच फायनल सिलेक्शन होणार असेल. तर समजा तुमचे डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित असेल, तुम्ही ऑनलाईन अप्लाय केला असेल, तर शॉर्टलिस्टेड झालेल्या विद्यार्थ्यांची एक एक्झाम होईल, ज्यामध्ये शंभर मार्काची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये इंग्लिश ग्रॅमर तीस मार्काचं, एसे वीस मार्काचा, लेटर रायटिंग दहा मार्काची असणार आहे आणि त्यानंतर translation from English to Marathi and any one of the following language, जे की हिंदी अँड कोकणी, यामध्ये तुम्हाला ट्रान्सलेशनसाठी चाळीस मार्काची तुमची या ठिकाणी टेस्ट होणारी आहे. अशी ओव्हरऑल जी आहे शंभर मार्काची शंभर प्रश्नाची तुमची टेस्ट या ठिकाणी घेतली जाणारी आहे. आणि या टेस्टमध्ये जे की मिनिमम पासिंग मार्क त्यांनी पन्नास मार्क ठेवले आहे, तर मिनिमम तुम्हाला पाससाठी पन्नास मार्क घ्यायचे आहे. त्यानंतर पार्ट दोनमध्ये तुमचा विवा होस देखील होणार आहे, जो की वीस मार्कासाठी असणारा आहे. तर या प्रकारे त्यांनी थोडक्यामध्ये एक्झामची स्कीम ठेवलेली आहे. तुम्हाला हे सर्व टप्पे काय जे की कंप्लीट करूनच समोर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे. तर जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर मित्रांनो याचे ऑनलाईन अर्ज ऑलरेडी सुरू झालेले आहेत. एक तारखेपासून याचे मित्रांनो ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत, तर एक ते पंधरा तारखेपर्यंत तुम्ही याचे ऑनलाईन अर्ज जे आहे ते तुम्ही करू शकता. त्यानंतर पाहूया आपली जी की दुसरी जी महत्त्वपूर्ण जाहिरात आहे ती पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक ऑगस्टपासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत आणि पंधरा ऑगस्टपर्यंत याची शेवटची तारीख आहे. तर आपण वळूया आता आपल्या दुसऱ्या महत्त्वपूर्ण जाहिरातीकडे मित्रांनो.
तर मित्रांनो, दुसरी महत्त्वपूर्ण जाहिरात अशी आहे की उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई यांच्या स्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर जे की उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे, तर कोणतं पद आहे, तर पदाचं नाव जे आहे मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, जे की स्वयंपाकी हे पद आहे आणि एकूण रिक्त पदे जे की दोन या ठिकाणी ठेवलेले आहे. तर दिव्यांगासाठी आरक्षण पदे चार टक्क्यानुसार आहे, जे की निरंक पद आहे आणि निवड यादी देखील दोन कॅन्डिडेटचीच लागणारी आहे. आणि यासाठी तुम्हाला वेतन जे मिळणार आहे ते सोळा हजार सहाशेपासून ते बावन्न हजार चारशेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला तुमचं वेतन या ठिकाणी मिळलं जाणार आहे. तर याचा क्रायटेरिया थोडक्यामध्ये आपण पाहूया. आपण त्या अगोदर त्यांनी म्हटलं आहे की निरोगी, इच्छुक व उमेदवार इच्छुक पात्र उमेदवारांनी त्याचे अर्ज जाहिरातीच्या खंड ई मध्ये नमूद केलेल्या आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे, पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट इत्यादीसह परिशिष्ट अ नमुन्यानुसार दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचले या बेताने खालील पत्त्यावर तुम्हाला स्पीड पोस्टद्वारे पाठवायचा आहे. म्हणजे की थोडक्यात तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या पत्त्यावर पाठवायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा पत्ता स्क्रीनशॉट करून ठेवा. जर तुम्ही इच्छुक असाल, पात्र होत असाल तर तुम्ही या पत्त्यावर नक्की तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट्स पाठवा. तर पात्रता काय आहे, तर पात्रतामध्ये पाहूया आपण. उमेदवार कमीत कमी चौथी पास असावा. उमेदवाराकडे स्वयंपाकाचे पुरेसे ज्ञान व सं-, त्यासंबंधित अनुभव असणे आवश्यक आहे. उमेदवार जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेला अठरा वर्षापेक्षा लहान किंवा अडतीस वर्षापेक्षा मोठा नसावा. मागासवर्गीयांसाठी कमाल मर्यादा त्रेचाळीस वर्षाची असेल आणि उमेदवारांसाठी न्यायालयीन शासकीय कर्मचारी असल्यास विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यासाठी कमाल वयाची अट नाही. तर ज्या प्रकारे आपण यापूर्वी पाहिलं होतं फर्स्ट जाहिरातीमध्ये, ती सेम कंडिशन सेकंड जाहिरातीमध्ये ठेवलेली आहे. परंतु पहिली जी जाहिरात आहे त्यामध्ये तुम्हाला अर्ज ऑनलाईन पद्धतीनं करायचे आहेत आणि या जाहिरातीमध्ये मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करायचे आहे. तर मित्रांनो, या दोन्ही जाहिरातीची पी डी एफ आपल्या आपण टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध करून दिलेली आहे. जर तुम्ही यापैकी कोणत्याही एका जाहिरातीकरता समजा इच्छुक ठरत असाल तर मित्रांनो तुम्ही त्यासाठी नक्की अर्ज करा, कारण तुमच्याकडे चांगली संधी आहे. जर तुम्ही स्वयंपाकी क्षेत्रामध्ये खूप मास्टर असाल तर तुम्हाला फक्त चौथी पास शिक्षणावर या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळणारी आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही ट्रान्सलेटर या पदासाठी अर्ज करू इच्छित असाल तर तुमच्याकडे जे काही त्यांनी एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलं आहे त्या पात्रतेवर तुम्ही डायरेक्टली त्या ठिकाणी अर्ज करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.